नमस्कार मंडळी, कधी असं झालंय का पोटात धगधगतंय, छातीत काजळी पेटल्यासारखं वाटतंय आणि घशापर्यंत जळजळ उसळते, जणू काही पोटाच्या भट्टीत अंगारच पेटलेले आहेत आणि आपण शांतपणे बसूनही त्या आगीने बेचैन झालेलो आहोत. ही अवस्था केवळ भूक लागलेली नसून ती शरीरातील असमतोलामुळे निर्माण झालेली होते. हाच असमतोल अनेक वेळा आपल्या रोजच्या जीवनाला त्रासदायक ठरतो. यालाच ayurveda मध्ये अम्लपित्त म्हणजेच acidity असं म्हटलेलं आहे. त्रास आपल्यापैकी अनेकांना होत असतो. ॲसिडिटीत छातीत जळजळ होत असते. प्रामुख्यानं खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळं ही समस्या होत असते. आपल्या पोटामध्ये अन्नाच्या पचनासाठी हायड्रोक्लोरिक ॲसिड म्हणजेच आम्ल तयार होत असते. त्याचे प्रमाण वाढल्यास तसेच हे आम्ल पोटातून अन्ननलिकेत आल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ लागतो. या आम्लपित्ताची लक्षणं काय पाहायला मिळतात हे जाणून घेऊ. सततची छातीत व पोटात होणारी जळजळ, काही लोकांचं डोकं प्रचंड प्रमाणात दुखतं, घशात जळजळणे, तोंडात आंबट पाणी येणे, आंबट ढेकरं येणं, मळमळणं किंवा उलटी होणं, जठरात पित्त वाढल्यामुळं डोकेदुखी व अपचन, तोंडाची चव बदलणे आणि बद्धकोष्ठता यासारखी लक्षणं पाहायला मिळतात. ही लक्षणं दिसण्यामागं काय प्रमुख कारणं असतात हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे अयोग्य आहार. खूप तिखट, मसालेदार, आंबट, चमचमीत आणि तेलकट पदार्थ खाणं, वारंवार चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स घेत राहणं, वेळच्या वेळी जेवण न करणं, भूक लागली तरीसुद्धा आहार टाळणं, अतिरिक्त मानसिक ताण तणाव घेणं, अपुरी झोप, जागरण, धूम्रपान, मद्यपान, तंबाखू सेवन, वारंवार वेदनाशामक गोळ्या घेणं, स्टिरॉइडचा दीर्घकाळ वापर करणं यासारख्या कारणांमुळे उद्भवतो तो आम्लपित्ताचा त्रास. ज्या व्यक्तींना आम्लपित्ताचा त्रास होऊ नये असं वाटत असेल किंवा ज्या व्यक्तींना आम्लपित्त ऑलरेडी झालेलं असेल त्यांनी आपल्या आहारात काय खावं हे जाणून घेऊ. वरण भातात तुपाचा समावेश हा उत्तम पित्तनाशक उपाय आहे. दिवसातून पुरेसे पाणी पिणे, फळांमध्ये केळी, डाळिंब सेवन करणे, जेवणाच्या वेळा कटाक्षानं पाळणे, उपाशीपोटी जास्त वेळ न राहणे व हाच आम्लपित्ताचा त्रास होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे याची माहिती असणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तिखट, मसालेदार, लोणची, पापड, स्नॅक्स, फास्ट फूड, मैद्याचे पदार्थ, कोल्ड्रिंक्स, चहा, कॉफी, मटर, छोले, राजमा, उडदाची डाळ यांसारख्या गोष्टी, मद्यपान, धूम्रपान, तंबाखू पूर्णपणे टाळा. ayurveda ने दिलेला घरगुती व सोपा उपाय म्हणजे एक चमचा त्रिफळा चूर्ण आणि एक छोटा गुळाचा खडा. यामध्ये प्रामुख्यानं चूर्णाचा एक चमचा कोमट पाण्यात मिसळून सकाळी व संध्याकाळी जेवणापूर्वी आपल्याला घ्यायचा आहे. तो अत्यंत फायदेशीर ठरतो व त्यानंतर लगेचच गुळाचा खडा चावून खायचा आहे.
संपूर्ण नैसर्गिक असल्यामुळे नियमित सेवनामुळे शरीराचा समतोल साधता येतो. हा उपाय आपल्याला कमीत कमी एकवीस दिवस करायचा आहे. तर मित्रांनो, ही आग केवळ शांत करण्यासाठी केवळ औषधांची गरज नाही, तर योग्य आहार आणि योग्य जीवनशैली, नैसर्गिक उपाय यांचा समतोल असणं अत्यंत आवश्यक आहे. आरोग्य जपायचं असेल तर पोटात अंगार नव्हे तर समाधानाचा शीतल अनुभव घ्यायला हवा. याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.